एक ही नारा, एक ही नाम. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भारताची राजधानी इंद्रप्रस्थ दिल्लीमध्ये एक ऐतिहासिक धर्मसंसदेचं आयोजन विश्व हिंदू परिषदेने केलं. तत्वचिंतकांनी याचं वर्णन केलं की चक्रवर्ती सम्राट महाराज हर्षवर्धनानंतर हिंदू समाजाच्या भवितव्याचा विचार करण्यासाठी साडेसहाशे पंत उपपंत संप्रदायाचे संत महंत महामंडलेश्वर शंकराचार्य एका व्यासपीठावर प्रथम आले. तीन दिवस ही धर्मसंसद चालली. तिसऱ्या दिवशी मात्र या धर्मसंसदेमध्ये हल्ला बोल झाला, हलकल्लोळ झाला. का झाला? मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांच्या अयोध्या नगरीतून दिगंबर आखाडा, निर्मोही आखाडा, निरंकारी आखाड्याच्या शस्त्रधारी धर्माचार्याने उठाव केला. दिगंबर आखाड्याचे प्रमुख, आवाज बरोबर आहे ना? दिगंबर आखाड्याचे प्रमुख रामचंद्रदास परमहंस महाराज संतप्तपणे या धर्मसंसदेच्या प्रमुखांना म्हणाले, तुम्ही हिंदू समाजाच्या भवितव्याचा, धर्मसंस्थापनेचा, जागरणाचा विचार करायला एकत्र तीस हजार उद्ध्वस्त केलेल्या मंदिरांची सूची रामचंद्रदास परमहंस महाराज यांनी सादर केली. तिथे मशिदी उभ्या आहेत, चर्चेस उभी आहेत, नवे नवे अयोध्या उद्ध्वस्त होऊन तिथे बाबरी ढाचा उभा आहे, मथुरेला ईदगाह उभा आहे, काशी विश्वनाथ आमचे प्राण, तिथे मस्जिद उभी आहे. या धर्मसंस्था धर्म संस्थांच्या उत्थानासाठी काही करणार नाही. चित्र बदललं आणि आजचे उत्तर प्रदेशचे कर्तबगार मुख्यमंत्री योगी आदित्यजींचे सद्गुरू गोरक्ष पीठाधीश्वर महंत अवैद्यनाथांच्या नेतृत्वाखाली हिंदू समाजाने पुरुषार्थाचा, संघर्षाचा पांचजन्य फुकला. श्री राम जन्मभूमी मुक्ती संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली. धर्मसंसद संपल्याबरोबर सगळे अयोध्येत आले. एक लाखापेक्षा अधिक हिंदू, हजारो संत महंत शंकराचार्य अयोध्येत शरयू नदीच्या काठावर आले. तुम्हाला गंगा माहिती आहे, यमुना माहिती आहे, रेवा माहिती आहे, नर्मदा माहिती आहे, गोदावरी माहिती आहे, पण ती शरयू, ज्या शरयूनी प्रभू रामचंद्रांचं बालपण पाहिलंय, ती शरयू ज्या शरयूनी प्रभू राम लक्ष्मणांचा पराक्रम पाहिलाय, ती शरयू जिनी प्रभू रामचंद्रांचा वनवास पाहिलाय, जी शरयू जिनी प्रभू रामचंद्रांचा दैदिप्यमान राज्याभिषेक पाहिलाय, ती शरयू जिनी निर्वाणाच्या समयी राम लक्ष्मणांना आपल्या उदरात सामावून घेतलं, त्या शरयू नदीचं जल हातामध्ये घेऊन हिंदू समाजाने पांचजन्य फुकला. राम लला हम आए हैं, राम लला हम आए हैं, मंदिर यही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे. हिंदूंच्या पहिल्या संघटित शक्तीचा आविष्कार अयोध्येपासून सात किलोमीटर अंतरावर फैजाबादच्या पांडे नावाच्या न्यायाधीशांनी पहिला ऐतिहासिक निर्णय एकोणीसशे शहाऐंशी मध्ये दिला की तात्काळ राम मंदिराला लागलेलं कुलूप फोडण्यात यावं. हिंदूंच्या संघटित शक्तीचा पहिला विजय झाला. या आंदोलनाचं रहस्य यशाचं सांगतो. देश का नेता कैसे हो, अशोकजी सिंगल जैसे हो. या आंदोलनाला विश्व हिंदूचे महामंत्री, संघाचे प्रचारक जे अशोकजी सिंगल आपल्या यशस्वी जीवनाचा आलेख पाहिला, कायम संघ शरण राहिले, संघटन शरण राहिले, संत शरण राहिले. त्या अशोकजी सिंगलांचं या आंदोलनाचे सेनानी म्हणून समर्थ नेतृत्व मिळालं. अशोकजींनी आवाहन केलं, चलो अयोध्या. अयोध्येमध्ये शिलान्यास संपन्न झाला. जगाचं लक्ष लागलं, अयोध्येच्या मंदिराचा शिलान्यास कोण करणार? पत्रकार सरसावले. संतांनी आदर्श ठेवला. अभिमंत्रित केलेली शिला कामेश्वर चौपाल नावाच्या दलित कार्यकर्त्याच्या मस्तकावर महाराज ठेवली. हिंदवा सोदरा सर्वे न हिंदू पतितो भवेत, मम दीक्षा हिंदू रक्षा, मम मंत्र समानता. सामाजिक समरसतेचा हा संदेश संतांनी अयोध्येच्या शिलान्यास कार्यक्रमात दिला. आंदोलनात विघ्न उभं राहिलं, एकत्र आले ते सगळे आपले बंधू. बाबरी मस्जिद ॲक्शन कमिटी स्थापन केली. लॉंग मार्च काढू, मिनी मार्च काढू. बजरंग दल एकत्र आलं विनय कटीरांच्या नेतृत्वाखाली. धटासी व्हावे धट, उद्धटासी उद्धट, भले तर कासेची देऊ लंगोटी नाटाळाच्या माती. आणि देश का बल बजरंग दल, देश का बल बजरंग दल. जशा तसा रुद्र अवतार बजरंग दलाने धारण केल्यावर इतिहासात पहिल्यांदाच लॉंग मार्च, मिनी मार्च त्यांना रद्द करावा लागला.
मौलाना मुलायम सिंग यादव उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते. त्यांनी अशोकजींनी आवाहन केलं, चलो अयोध्या कार सेवा के लिए. मुलायम सिंगनी सगळ्या अयोध्येला लष्कराचा एस आर पीचा वेढा दिला. जगातल्या पत्रकारांच्या पुढे त्यांनी सांगितलं, परिंदा भी अयोध्या में पर नहीं मार सकता, परिंदा भी अयोध्या में पर नहीं मार सकता. असं वाटलं आता कारसेवा होणार नाही, पण देशाचं नेतृत्व कसं होतं, आंदोलनाचा सेनानी कसं होता. अशोकजी सिंगलांनी लष्करी गणवेश परिधान केला. शिरीषचंद्र दीक्षित उत्तर प्रदेशचे सेवानिवृत्त पोलीस महासंचालक, जे विश्व हिंदूचे केंद्रीय उपाध्यक्ष होते, अशोकजींच्या निवासस्थानी लष्करी गणवेश परिधान केला. अजून एक घटना सांगतो. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. बंगालमधले कोठारी कुटुंब, पाहुणे रावळे आलेले आहेत, बहिणीच्या लग्नाची उत्साहात तयारी चालू आहे. वर्तमानपत्रात अयोध्येचं निमंत्रण वाचलं. रामकुमार कोठारी अस्वस्थ झाला. तरुणानो, आई वडिलांना प्रणाम केला, माँ अयोध्या का बुलावा आया है, मैं कार सेवक बनकर अयोध्या जा रहा हूं. आशीर्वाद दिला. एक मुलगा लग्नासाठी थांबेल. शरद कुमार आला, माँ जब राम अयोध्या जा रहा है तो लक्ष्मण कैसे घर में बैठ सकता है, मैं भी कफन बांधकर अयोध्या जा रहा हूं. रामकुमार कोठारी, लक्ष्मण कुमार लक्ष्मण कोठारी, शरद कुमार कोठारी अयोध्येत आले होते. अशोकजी शिरीषचंद्र दीक्षित यांनी प्रयाग अलाहाबाद ते अयोध्या मो दुचाकीवर म्हणजे मोटरसायकलवर प्रवास केला. वेड्याजवळ आल्यावर सगळ्या लष्करी अधिकाऱ्यांनी सॅल्यूट ठोकला. असं वाटलं कारसेवा होणार नाही. अशोकजी मणिरामजी की छावणीमध्ये भूमिगत झाले. दुसऱ्या दिवशी प्रकट झाल्यावर बंधूनो दहा हजार भूमिगत झालेले बजरंगी कारसेवक प्रकट झाले. जय श्रीराम जय श्रीराम करत साडेचारशे वर्षाचा अजस्र गुलामगिरीचा बाबरी ढाचा रामकुमार कोठारी मधल्या घुमटावर चढला आणि परमपवित्र भगवा ध्वज फडकावून कार सेवा यशस्वी झाली. दुसऱ्या दिवशी अरुंद गल्लीतून ढाच्याकडे कारसेवक झाले असताना जात असताना सुडानी पेटलेला मौलाना मुलायम सिंग यादवनी बेछूट गोळीबाराचे आदेश दिले. कार सेवक रस्त्या रक्ताच्या थारोळ्यात पडले. रामकुमार कोठारी रक्ताच्या थारोळ्यात पडला. आपल्या भावाचं पार्थिव उचलण्यासाठी शरद कुमार धावला. एका नराधम मुस्लिम अधिकाऱ्यांनी बंदुकीचा चाप त्याच्या पाठीला लावला. भावाच्या रक्ता पार्थिवावर शरद कुमार कोठारी पडला. श्रद्धांजली सभा झाली. महाराज संत शिरोमणी वामदेवजी महाराजांनी या श्रद्धांजली सभेत श्रद्धांजली वाहताना भावपूर्ण उद्गार काढले, वंदे मातरम. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात वंदे मातरम या शब्दात मंत्र सामर्थ्य होतं. वंदे मातरम आणि गीता हातात घेऊन क्रांतिकारक हसत हसत भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी फासावर गेले. पण आज जय श्रीराम या शब्दात मंत्र सामर्थ्य आहे. आम्ही जय श्रीराम या मंत्राने राम जन्मस्थानावर भव्य दिव्य मंदिर बांधू आणि पुनश्च प्राणप्रिय भारत मातेला जगाच्या गुरुस्थानी विराजमान करू. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव पंतप्रधान नरसिंहराव प्रधानमंत्री होते. त्यांना सांगण्यात आलं, सहा डिसेंबर अंतिम मुदत, काही होईल, हिंदू हित की बात करेगा वही देश पर राज करेगा. काय काय केलं आपण अशोकजी सिंगलांच्या आणि संतांच्या नेतृत्वाखाली? उत्तर प्रदेशमध्ये हिंदू वोट बँक तयार होऊन आमचं सरकार आलं पाहिजे म्हणून दिल्लीच्या बोट क्लबवर शिर्डीच्या साई भक्तानो, रामभक्तानो, वीस लाख हिंदू विराट संख्येने एकत्र आले. पुण्याच्या शाहीर योगेशांनी गीत तयार केलं, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पर राज करेगा. कल्याण सिंग भारतीय जनता पक्षाचे सचिन मुख्यमंत्री झाले राम मंदिरासाठी. मुख्यमंत्री झाल्याबरोबर आपल्या मंत्रिमंडळाला घेऊन रामललाच्या दर्शनासाठी आले. रामलला हम आए हैं, मंदिर यही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे. इतिहास समजावून घ्या. साध्वी ऋतंभरा देवी, उमा भारती यांच्या नेतृत्वाखाली लाखो महिला कारसेवक म्हणून अयोध्येत आला. त्यांनी सत्याग्रह केला. मातृशक्ती देखील, दुर्गा शक्ती देखील रस्त्यावर आली. घटना ऐकूया प्रमोदजी, सहा डिसेंबरची. आम्ही होतो सगळे.
पाच डिसेंबरला अडीचशे पत्रकारांची मी एक पत्रकार परिषद बघितली. रामचंद्रदास परमहंस महाराज अशोकजी पत्रकार परिषद घेत होती. सहा डिसेंबरची अंतिम मदत होती. एका पत्रकाराने अशोकजींना विचारलं, अशोकजी कल क्या होगा? रामचंद्रदास महाराज संतप्त झाले, त्यांनी हा कर्णावर खेचून घेतला. त्या पत्रकारानं सांगितलं, कल क्या होगा कल देखा जाएगा, आज तो पाच डिसेंबर आहे. बाबरी ढाच्याच्या समोर मचाण बांधलेलं होतं. आचार्य धर्मेंद्रजी महाराज, प्रवीणभाई तोगडिया, लालकृष्ण अडवाणी, साध्वी ऋतंभरा देवी, उमाभरतींची भाषणं चालली होती. पाच लाख कारसेवकांचे हात स्फुरत होते. साडेचारशे वर्षाचा बाबरी ढाचा हृदयात सलत होता. बंधूनो बंधूनो शपथपूर्वक सांगतो, महाराजांना साक्षी ठेवून सांगतो, बाबरी ढाचा पाडण्याची विश्व हिंदू परिषदेची कुठलीही योजना नव्हती. मी होतो. बॉम्ब नव्हते, शस्त्र नव्हते, कुदळ नव्हती, फावडे नव्हते, पाडणार नव्हतो. पण राम शक्ती प्रकट झाली, हनुमान शक्तीचा संचार झाला आणि आमच्या नरवीर तानाजी मालुसरेने कोंडाणा घेताना घोरपडीला दोरखड बांधून जशी ती वर टाकली, तो तू दगडाला चिकटली नाहीस तर तुकडे तुकडे करून मटण करून तुला खाईन. कोणीतरी एका कारसेवकाने मोठा आकडा बांधून एक दोरखंड बाबरी ढाच्याच्या दिशेने भरकावला. सर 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 दोनशे अडीचशे बजरंगी तरुण वर चढले आणि मध्यान्हीच्या सूर्याला साक्षी ठेवून साडेचारशे वर्षाचा अजस्र बाबरी ढाचा जमीन दोस्त केला. जय श्रीराम, जय जय श्रीराम. हात वर करायचा, जय जय श्रीराम. कोणाला सांगू नका, फक्त तुम्ही माझे आहात म्हणून सांगतो. नरसिंहराव प्रधानमंत्री आतून आपल्याला अनुकूल होते. अशोकजींना आणि संतांना बाबरी ढाचा पडल्यावर त्यांनी सैन्य दल एस आर पी पाठवले नाहीत. रातोरात मलवा हटवून, रातोरात मलवा हटवून कोटी कोटी हिंदू जनका जी श्रद्धा होती की होय आमच्या लाडक्या रामाचा या ठिकाणी जन्म झालाय, जिथे आता रामलला विराजमान, तिथेच रामलला मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि छोटं मंदिर बांधून आम्ही जे वचन दिलं होतं, रामलला हम आए है मंदिर यही बन, केलं आम्ही. मंदिर बांधून झाल्यावर नरसिंहरावांनी सैन्य पाठवलं, रेल्वे गाड्यांची व्यवस्था केली. कल्याण सिंग मुख्यमंत्री होते. सगळ्या कारसेवकांना शाही थाटात आपल्या प्रांतात आपल्या घरात, सांगू नका तुम्ही, घरी पाठवलं.
पण मोठी किंमत द्यावी लागली. भारतीय जनता पक्षाची पाच राज्य काँग्रेसनी बरखास्त केली. लालकृष्ण अडवाणींनी सोमनाथ ते अयोध्या या मोठ्या रथयात्रेतून जागरण केलं. असं वाटलं आंदोलन संपलं. पण मी सगळ्या रामभक्तांना सांगेन, रघुकुल रीत सदा चली आई, पुढे काय, प्राण जाई पर वचन न जाई. आम्ही संतांना, हिंदू समाजाला संघ परिवाराने वचन दिलं होतं. व्ही पी सिंग प्रधानमंत्री झाले, संत भेटले, राजीव गांधी झाले, चंद्रशेखर झाले, होय अटल बिहारी वाजपेयी देखील पंतप्रधान झाले, पण संतांची विनवणी कोणीही ऐकली नाही. मग आम्ही माननीय चंपतरायजींनी, अशोकजींनी देशभरातले जगातले तज्ज्ञ विधिज्ञ एकत्र आणले. कायदेशीर लढाई चालू होती ती तीव्र केली. उच्च न्यायालयामध्ये आम्ही निवेदन केले, सदुसष्ट एकर जमीन रामललाच्या मालकीची आहे. हे कायदेशीर लढाई चाललेली असताना तीस सप्टेंबर, नीट ऐका, तीस सप्टेंबर दोन हजार दहा उच्च न्यायालयाने निर्णय दिला, रामललाच्या मालकीची सदुसष्ट एकर जमिनीचे जमिनीचे तीन हिस्से उच्च न्यायालयाने महाराज केले. मधला हिस्सा रामललाच्या मालकीचा, डावीकडला हिस्सा मुस्लिम वक्फ बोर्डाचा, तिसरा हिस्सा निर्मोही आखाड्याचा. आम्हाला हा निर्णय अमान्य होता. आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो. खरं म्हणजे बंधूंनो, निर्णय आपल्या बाजूनी लागण्याची सुतराम शक्यता नव्हती. पण मी एक वाक्य वापरू, आज देशाला कर्तृत्व संपन्न प्रधानमंत्री, विश्वमान्य नेते मिळालेले आहेत. मोदी है तो मुमकिन है.